नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, काल दत्तजयंती आपण सगळ्यांनी साजरी केली. बरेच लोकांचं काल पारायण, गुरुचरित्राचं पारायणाचा सातवा दिवस होता आणि आज उद्यापन आहे. माझं पण आजच उद्यापन आहे, पण मी गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह नाही केला. मी स्वामीचरित्र सारामृत हे जी पारायणं केली, त्यामुळे काल माझी वाचून झाली आणि आज मी उद्यापन करणार आहे. आता माझा नैवेद्य वगैरे सगळा दाखवून झाला आहे. तर म्हटलं काल कशी सेवा केली किंवा काल पूजा कशी केली ते तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करावं. बघा, मी असं समजते की ज्यांनी कोणी स्वामीचरित्र सारामृत केलं किंवा गुरुचरित्र पारायण केलं किंवा कुठलंही मंत्र, जाप, स्तोत्र या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठलीही छोटीतली छोटी जरी तुम्ही सेवा केली तर मी असं म्हणेन की आपण लोक खूप भाग्यवान आहे, कारण स्वामी महाराजांनी किंवा दत्त महाराजांनी आपल्याकडून ती सेवा करून घेतली. त्यामुळं मी स्वतःला आणि ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्यांनी त्यांनी स्वतःला अतिशय नशीबवान समजावं की आपल्याकडून स्वामी महाराजांनी किंवा दत्त महाराजांनी जी काही छोटी मोठी सेवा असेल ती आपल्याकडून करून घेतली. तर कालसुद्धा मी अशी छोटीशीच दत्त जयंतीची छोटी, जसं मला जमेल तशी मी पूजा केलेली आहे. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला पूजा आवडली का. तर सकाळी उठून पहिली हळदीचं लेपन करून घेतलं. अगदी छोटी रांगोळी काढली कारण वाचायचंही होतं आणि खूप कामं होती, त्यामुळे अगदी छोटी रांगोळी काढून दिवे लावून दोन्हीकडे पंचामृताची तयारी केली. पहिली गणपतींना अभिषेक घालून घेतला आणि मी इथं एक अशी ही मोठी स्टीलची बुट्टी आणली आहे, म्हणजे काय स्वामींची मूर्ती ना त्याच्यामध्ये पूर्ण फिट होते. नाहीतर काय होतं, अगदी ताट किंवा असं काही घेतलं ना तर अभिषेक घालताना जेव्हा पाणी आपण घालतो तेव्हा बाहेर पडण्याची शक्यता खूप असते. त्यामुळे ह्याच्यात कसं स्वामींची मूर्ती मस्त बसते आणि आपण मनसोक्त अभिषेक करू शकतो आणि हे मोठं आहे. त्यामुळे आज मी पंचामृताने पहिली स्वामींना अभिषेक घातला. त्याच्यानंतर मी तुम्हाला जसं म्हटलं तसं उटण्याने मी कायम स्वामींना अभिषेक घालते. तर इथं मी छान उटणं तयार करून घेतलं आणि स्वामींना छान अभिषेक घालून घेतला. हे सगळं करताना मी फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे एवढंच म्हणत होते. ह्याच्यानंतर मूर्ती मी स्वच्छ पुसून घेतली आणि त्याच्यानंतर मी ते तामणात घेतली आणि इथं मी एक खेपा गणपती अथर्वशीर्ष, एक खेपा श्री सूक्त, एक खेपा पुरुष सूक्त आणि एक खेपा पवमान सूक्तम असं घालून अभिषेक करून ते पाणी साईडला काढून ठेवलं. आता स्वामींचं मेन म्हणजे प्रिय हिना अत्तर हे स्वामींना मी पूर्ण लावून घेतलं. दत्त महाराजांचा फोटो माझ्याकडे होता, तेही छान पुसून त्यांना अष्टगंध आणि कुंकू लावून त्यांच्या फोटोची स्थापना केली. आणि हे स्वामींना मी पिंक कलरचं मस्त दत्तजयंती म्हणून छान असं शेला आणलेला आहे. कसा वाटला मला नक्की सांगा. आणि ही रुद्राक्षाची माळ मला खूप आवडते, म्हणून मी अशा विशिष्ट जेव्हा काही महत्त्वाचे दिवस असतात तेव्हाच त्यांना घालते. आणि आता इथं जसं मला सजावट जशी जमेल तशी थोडीफार मी इथं सजावट आता करून घेतलेली आहे. फुलं बिलं सगळी घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा गिरनारला गेलेलो तेव्हा आम्हाला तिथं एक रुद्राक्ष दिला होता, तोही मी इथं पूजेत लावलेला आहे. त्याच्यानंतर आपली जपमाळ लावलेली आहे. त्यानंतर स्वामींच्या पादुका, घंटी आणि शंख असं मी छान पूजेत लावलेलं आहे. आणि इथं आता मी आणि माझे मिस्टर दोघंही आता छान आरती करून घेत आहोत.
देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया, दाविली अघटित चरिया रे, लीला पाशे बद्ध करुनिया, तोडिले भव भया रे. गुणात्मक मूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मनुजन योगी समाधिले ध्याना.
दत्त हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर समाधिले ध्याना. जय देव जय देव जय श्री दत्ता, आरती हरली भवचिंता.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
सद्गुरु श्री सच्चिदानंद स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री सच्चिदानंद समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त.
देव दत्त.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे देवा, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा, त्वमेव माता पिता.
अंगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगिन आनंद पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा, त्वमेव माता पिता.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बरोबर सव्वा बारा वाजता चौथा अध्याय बेचाळीस ओवीपर्यंत वाचून घेतला. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी बरोबर बरोबर जय जयकार केला आणि त्याच्यानंतर छान परत स्वामी महाराजांना आणि दत्त महाराजांना नमस्कार केला. आपली जी काही चूक झाली असेल ती मागितली आणि स्वामींना आणि दत्त महाराजांना thank you म्हटलं किंवा कृतज्ञता व्यक्त केली की त्यांनी माझ्याकडून भले मोठी नाही पण छोटीशी तरी सेवा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करून घेतली. तर अशा रीतीने कालचा दिवस खूप सुंदर पार पडला. आज पारायणाचं उद्यापन आहे. सो आज माझा ऑलरेडी नैवेद्य दाखवून आता सगळं झालेलं आहे. त्यामुळे तुमच्याबरोबर ही छोटीशी पूजा मला शेअर करायची होती. तर तुम्हाला दत्तजयंतीची पूजा ही कशी वाटली मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.